माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सौ ललिता मल्लप्पा हंचाटे व मल्लप्पा हंचाटे यांच्या लग्नाच्या 44व्या वाढदिवसानिमित्त हंचाटे वसतिगृहातील अनाथ, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना जवळपास 150 विद्यार्थ्यांना मोफत पोशाख, गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी सौ ललिता मल्लप्पा हंचाटे व मल्लप्पा हंचाटे तसेच त्यांच्या परिवारातील संतोष हंचाटे, सौ सुनंदा हंचाटे, अरुण फटाले, विजय गोरंडला हे सर्वजण उपस्थित होते. नगरसेवक rajkumar hanchate सर व rohit hanchate, सतीश हंचाटे यांच्या वतीने ललिता हंचाटे व मल्लप्पा हंचाटे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त केक कापून तसेच पुष्पहार अर्पण करून वाढदिवस साजरा करण्यात आला व यानंतर वसतिगृहातील गरजू विद्यार्थ्यांना जवळपास 150 विद्यार्थ्यांना मोफत पोशाख, गणवेश वाटप करण्यात आले. गणवेश तयार करून वाटप करण्याकरिता सूरज क्षीरसागर व रमेश पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी वसतिगृहातील अधीक्षक व कर्मचाऱ्यांनी देखील सहकार्य केले.
हंचाटे सरांचा लग्नाचा वाढदिवस आहे, तरी प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचा असंच मदत आमच्या वसतिगृहात राहू दे हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः राजकुमार दादांना आमच्याकडून खूप खूप धन्यवाद. आम्हाला वाटलं होतं की एवढं अपेक्षा नव्हती की एवढं कार्यक्रम अशा पद्धतीनं करेल आम्हाला म्हणून. जमलेले मान्यवर, माझे आईवडील, जमलेले बालमित्र, शालेय विद्यार्थी, उपक्रम करणं हे विषय नव्हता काय याचं. आम्हाला काय आपण ह्या सतीश दादा हंचाटेंना सर्व परिस्थिती माहीत आहे. आम्ही काय म्हणतो, मुलं जेव्हा मोठे होतात, तुम्हाला छत्रछाया आई आणि वडिलांची या वसतिगृहामध्ये राजकुमार सरांकडनं भेटलं तुम्हाला, याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. याच्यामध्ये नुसतं शिक्षण न शिकता, शिक्षणात आजचं युग हे खूप कॉम्पिटिशनचं युग आहे, प्रतिस्पर्धी खूप आहेत, त्याच्यामध्ये खूप मोठे होण्यासाठी माणसाला या परिस्थितीत झगडावं लागतं. आपलं ध्येय आणि जिद्द जर एकत्र असेल तर आपण सर्व गोष्टी साध्य करू शकतो. मुलांनो, आपण शिकायचं, फक्त शिकायचं म्हणून शिकायचं वसतिगृहामध्ये, त्याला आपण कुठल्या तरी ध्येय समोर ठेवायचं शिकण्यासाठी आपल्याला. आणि जिद्द, मी आणि माझा भाऊ, माझ्या वडिलांनी आम्हाला जिद्द शिकवलं आहे की आम्हाला एक काय म्हणतो त्याला आपण डेअरिंग आणि आईचं आदर्श, मुलांना संस्कार कसं घडवायचं. मग त्यांच्या दोघांच्या आम्ही ह्या पुण्याला आम्ही चाललो आहे, मी आणि माझा धाकटा भाऊ आहे. तुम्हाला तर या छत्रछायाखाली राजकुमार सरांचं, आईचं आणि वडिलांचं तुम्हाला दोन्ही आधार आहे. तुम्हाला इथं सगळ्या गोष्टींना तुम्हाला बघतात ते इथं.
मग त्याचं सार्थक म्हणून तुम्ही त्यांना काहीतरी देणार असता की आपण काहीतरी आपण वसतिगृहात चांगलं होऊन जावं. तुम्ही येऊन चांगलं होऊन गेलं तर ह्या वसतिगृहाचं नाव होईल परत, त्यांची अपेक्षा एवढंच असते. मुलांना फक्त शिक्षण न शिकता आपण त्या शिक्षणाचं आपण आज या युगामध्ये शिकताना आज खूप प्रतिस्पर्धा आहे शिक्षणात. शिक्षण शिकायचं म्हणून शिकायचं नाही, आपल्याला काहीतरी या लहान वयापासून आपण काहीतरी व्हायचं, आपल्याला हे ध्येय समोर ठेवा शिकताना. आपण आपल्याला कुठे सरकारी नोकरीमध्ये शिकायचं आहे, आपल्याला काय बनायचं असेल, कुठे कोण डॉक्टर व्हायचं आहे, कुठे इंजिनियर व्हायचं आहे, हे गोष्टी खूप साध्या राहिलेल्या आहेत आजच्या युगामध्ये. बरोबर बरोबर ते शिकायचं म्हणून तुम्हाला ह्या वयात जर तुम्हाला काहीतरी घडवायचं असेल, घडायचं असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचं जाणीव करून तुम्हाला शिकणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला प्रतिस्पर्धी तुम्हाला स्पर्धा परीक्षा खूप आले, काही आले तुम्हाला शिक्षणासाठी, ते तुम्ही कॉम्पिटिशनचे आले परीक्षा तुमचे. आज पोरं किंवा 9वी असेल किंवा 10वी असेल किंवा 10वीनंतर पोरं कॉलेज जाणार असेल पोरांना, तर फक्त शिक्षण हा फक्त शिक्षणापर्यंत मर्यादित राहतात की आपण काहीतरी चांगलं काही व्यवसाय करू शकतो का, आपण काहीतरी आपण शिक्षण शिकून आपण कुठल्या मार्गी लावू शकतो. आपण देवाच्या अंबाबाईच्या चरणी एवढंच प्रार्थना करतो की कुठंही मुलं चांगलं ह्या वसतिगृहाचं नाव काढावं, राजकुमार सरांचं नाव घ्यावं आणि यात तुमच्यासारखं कोणीतरी मुलगा मोठं व्हावं, यांची अपेक्षा तेवढीच असते आणि ते केलं की सर्व सार्थकच आहे. एवढे माझे दोन मुलं इंग्लंड चरणी माझी रजा घेतो.
प्रथमतः काकांना लग्नाच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना काका, गेल्या वेळेला सुद्धा मी एकदा संतोष म्हणजे तुमच्या मुलांना आम्ही या ठिकाणी बोलावलं होतं आणि बोलावल्यानंतर त्यांनी इथल्या मुलांचं काही चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर अनेक जण येतात आणि बघतात जातात, परंतु तुम्ही जे त्यांच्यावर संस्कार केला त्या संस्कारामुळे त्यांच्या मनामध्ये ज्या मुलांच्या बद्दल आपुलकी झालं, त्यांच्या भावना व्यक्त केले आणि लगेच सर्व विद्यार्थ्यांना गणवेश शाळेचे जे गणवेश आहे ते सर्व मुलांना मोफत देण्यात आलं. तुम्हाला सर्वांना गणवेश मिळाले का? हा, ते हेच काका दिलेले आहेत, तुम्हाला सर्व मोफत दिलेले आहेत, कोणाचे पैसे वगैरे घेतले ना? तर गेल्या वेळेला ते दिले होते, परत आज त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला परत हे जे आहे स्पोर्टचे ड्रेस दिलेले आहेत, नाईट ड्रेस दिलेले आहेत. म्हणजे गरिबी त्यांचे जर आपण पाहिलं, आधीचा जर आपण इतिहास पाहिलं तर अतिशय गरीब परिस्थिती होती. जसं आज तुमची परिस्थिती आहे, तुमचे आई वडील वगैरे कुठेतरी कामाला जातात आणि आपल्या मुलांना न सांभाळता ते आपल्याला या ठिकाणी हॉस्टेलमध्ये आणून ठेवलेले आहे. का ठेवलेलं आहे की आपल्या आर्थिक परिस्थिती नाही किंवा कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही किंवा दोघांना कोणाला काही आई पण नाही वडील पण नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांची परिस्थिती त्या पद्धतीने अतिशय वाईट परिस्थिती होती. गावोगावी बाजाराला जाऊन त्यांनी बाजार म्हणजे कपड्याचा व्यापार करत होते, पण ज्या वेळेला त्यांच्याकडे धनलक्ष्मी पावली तेव्हा त्यांनी मागची परिस्थितीची जाणीव ठेवून आपल्या सारख्या अशा अशक्त मुलांना आणि अशक्त कुटुंबांना मदत करत आहेत. तर एक छोटीशी गोष्ट आठवते की आई वडील असंच फिरत फिरत गेलेले असतात आणि पुलावरून पाणी वाहत असते, पाऊस जोरात झालेलं असतं. त्यावेळेला आई वडील म्हणतात की बाळा, तू माझा बोट धर, जेणेकरून तुला काही होणार नाही. त्यावेळेला तो संतोष हंचाटे काय म्हणतो की बाबा, तुम्ही माझा हात धरण्यापेक्षा माझा हात तुम्ही माझ्या हातात धरावं. मी जर तुमचा हात धरलं तर कदाचित पावसाच्या पाण्यामुळे मी हात सोडू शकतो, पण आई वडिलांनी धरलेला हात जरी आपल्या जीवावरती आलं तरी मुलाचा हात सोडू शकत नाही. अशा पद्धतीने मुलांना सांभाळलं. म्हणजे ज्या मुलाने इतक्या लहानपणी सांगितलं होतं की बाबा, तुम्ही माझा हात धरा आणि तुमच्या आशीर्वादाचं जे हात आहे ते माझ्या डोक्यावर असावं, तर त्यांच्या आशीर्वादामुळे आज हे सर्व वैभव त्यांना बघायला मिळतं. या ठिकाणी मी जास्त काही बोलत नाही. तुम्ही ज्या वेळेला मोठे होता त्यावेळेला आपण जाणीव ठेवत नाही की आपले आई वडील आपल्याला सांभाळायला कमी पडत होते किंवा आपली परिस्थिती नव्हती किंवा माझे आई नाही किंवा वडील नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अनेक जण या ठिकाणी येऊन आपल्याला मदत करतात. त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर ज्या वेळेला जाल त्यावेळेला आपल्या जुन्या परिस्थितीचं जर जाणीव ठेवलो तर आयुष्यात आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. मी या ठिकाणी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभचिंतन देत असताना इतकंच म्हणतो की एक चांगला सुपुत्र आपण या ठिकाणी जन्माला दिलं, कारण आई वडिलांना अनेक जण न सांभाळता मी बघत होतो या ठिकाणी खाली एक मावशी आपल्या समाजाचे कोपरे बसून मुलं असून सुद्धा आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही. परंतु जो मुलगा आपल्या आई वडिलांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अन्नदानासारखं पवित्र कार्य करतो आणि मुलांना त्या ठिकाणी लाईट देत किंवा त्यांच्या माध्यमातून काय काय देता येतं ते सर्व देत आहे, असा पुत्र जन्माला येणे खरोखर भाग्य आहे. कारण अनेक जण या ठिकाणी आई वडिलांच्या पैशावरती मजा करण्यासाठी आपण आई वडिलांना कधी कधी अंगावर जाणारे मुलं आपण पाहतो, पण आई वडिलांचा वाढदिवस अतिशय गोरगरीब मुलांच्या मध्ये मिसळून साजरा करणारा मुलगा खरोखर अतिशय तुम्ही भाग्यवान आहात असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. आणि आईच्या इतकंच प्रार्थना करतो की असं तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं आणि संतोषच्या हातून असंच सामाजिक कार्य घडत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.